नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
क्रेटा चोरी प्रकरणी ड्रायव्हर अटकेत, एकोणीस लाख पन्नास हजारांची कार हस्तगत. काळेपडळ पोलिसांची कारवाई. काळेपडळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतून चोरीस गेलेली सुमारे एकोणीस लाख पन्नास हजार रुपये किमतीची हुंडाई कंपनीची क्रेटा कार क्रमांक एम एच बारा वाय एस ब्याण्णव साठ काळेपडळ पोलीस ठाण्याच्या तपास पथकाने हस्तगत करत आरोपीस अटक केली आहे. या प्रकरणी काळेपडळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. चोरीस गेलेले वाहन व आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी पोलीस ठाणे हद्दीतील सुमारे पन्नास ते साठ सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची तपासणी केली. दरम्यान पोलीस अंमलदार शाहिद शेख यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे पालखी मार्गावरील गौरी हॉटेलजवळ महम्मदवाडी पुणे येथे संशयित इसम हुंडाई क्रेटा कारसह आढळून आला. पोलिसांनी त्यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने आपले नाव आदित्य अरविंद ससाणे, वय चोवीस, व्यवसाय ड्रायव्हर, राहणार केतकेश्वर कॉलनी, लेन नंबर चौदा, काळेपडळ, हडपसर, पुणे, मुळगाव करमाळा, जिल्हा सोलापूर असे सांगितले. मात्र कारची कागदपत्रे सादर न करता उडवाउडवीची उत्तरे दिल्याने त्यास कारसह पोलीस ठाण्यात आणण्यात आले. पोलीस खाक्या दाखवताच आरोपीने हुंडाई कंपनीची क्रेटा कार क्रमांक एम एच बारा वाय एस ब्याण्णव साठ चोरी केल्याची कबुली दिली. त्याच्याकडून सदर चारचाकी वाहन अंदाजे एकोणीस लाख पन्नास हजार रुपये किमतीचे हस्तगत करण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस उपआयुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे, परिमंडळ सहा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त अतुलकुमार नवगिरे, हडपसर विभाग तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांच्या सूचनेनुसार करण्यात आली. पोलीस उपनिरीक्षक विनायक गुरव यांच्यासह तपास पथकातील प्रवीण काळभोर, संजय बागलदाऊद, सय्यद प्रतीक लाहीगुडे, शाहिद शेख, अतुल पंधरकर, सद्दाम तांबोळी, महादेव शिंदे, नितीन ढोले, विशाल ठोंबरे व लक्ष्मण काळे यांनीही प्रशंसनीय कामगिरी केली. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.